सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक नारायण राणे व सौ नीलम राणे यांनी रविवारी संकष्टी चतुर्थी निमित्त रेडी येथील गणपतीचे तसेच श्रीदेवी माऊलीचे दर्शन घेतले. यावेळी लोकसभा निवडणुकीत निलेश राणे व स्वाभिमान पक्षाच्या विजयासाठी त्यांनी साकडं घातलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नारायण राणे व सौ नीलम राणे यांनी रविवारी संकष्ट चतुर्थीनिमित्त रेडी येथील गणपतीचे तसेच श्रीदेवी माऊलीचे दर्शन घेतले. यावेळी लोकसभा निवडणुकीत माजी खासदार निलेश राणे व स्वाभिमान पक्षाला विजय मिळवण्यासाठी साकडं घातलं.
तर त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे तुझी माये बाराची खारेपाटांपर्यंत तुझी 360 गावाचं एक गणित करून तू पूर्ण बाराची साथ मिळवून देऊ, त्यांचा नाव लौकिक कीर्ती करून घेऊ, त्यांच्या सगळ्या कुटुंबाचा सुख समृद्धी देऊन कल्याण कर. राजसत्ता पूर्वसत्तेचा गणित एक करून तुझा माये कृपाचा गणित करून बाराची ताकद त्यांच्या मागे उभी करून देऊ. सगळ्या तऱ्हेने येणाऱ्या काळाच्या निलेश राणे जनतेची सहाय्य मिळवून देऊ. सगळ्या तऱ्हेने त्या कुटुंबाचा कल्याण कर, यशप्राप्ती करून दे आणि भला कर.
गणपती मंदिर देवस्थानतर्फे राणे दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. यानंतर येथील राऊळ यांच्या घरी खासदार राणे यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवदर्शनाचा राणे यांचा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. यावेळी शिरोडा, केरवडा, रेडी येथील नवीन कार्यकर्त्यांनी राणे यांची भेट घेतली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य तथा स्वाभिमान तालुकाध्यक्ष दादा कुबल, मनीष दळवी, प्रितेश राऊळ, पक्षनिरीक्षक अशोक सावंत, बाबली वायंगणकर, निकिता परब, रेडी सरपंच रामसिंग राणे, शीतल आंगचेकर, पूनम जाधव, आडेली सरपंच समिधा कुडाळकर, युवक तालुकाध्यक्ष प्रसाद पाटकर, अमित गावडे, राहुल गावडे, सारिका काळसेकर, पप्पू परब, वसंत तांडेल, जयंत मोणकर, मनवेल फर्नांडिस, समीर कुडाळकर, तुषार साळगावकर, सागर राणे, सायली पोखरणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
साकडं घातलं. गणराया हातात घेतलेलं काम आहे आणि याला निवडणूक लढवतोय, त्यामध्ये गणरायाने आम्हाला यश द्यावं अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली.